नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. मराठा आरक्षणाचा तिढा अखेर सुटलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षाला यश आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांच्या मागण्या मान्य करून हा प्रश्न कायमचा सोडवलेला आहे. वास्तविक यापूर्वी महाराष्ट्राला कित्येक मराठा मुख्यमंत्री लाभून गेले, पण काही उपयोग झाला नाही. sharad pawar 4 वेळा, विलासराव देशमुख 4 वेळा, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, बाबासाहेब भोसले, एक ना दोन अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, पण शेवटी हा प्रश्न सुटला याचा आपल्याला आनंद आहे. चला तर ही पार्श्वभूमी आणि आता आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे, कोण मराठा लीडर कोण ठरले डीलर. कोण मराठा लीडर कोण ठरले डीलर. मराठा ओबीसी आंदोलनांनी राजकारण ढवळले. निर्णयानंतर बरेच खुश, बाकी नुसतेच खवळले. संघर्ष करणाऱ्या जरांगेंच्या लढ्याला यश आले. तहान भुकेची पर्वा न करणारे धन्य धन्य झाले. स्ट्रॉंग मराठा नेता म्हणून शिंदेंवर शिक्का बसला. स्ट्रॉंग मराठा नेता म्हणून शिंदेंवर शिक्का बसला. दिल्लीला दिसला स्वयंघोषित नेत्यांचा पुसला. रडत राऊत रडले, सरकारचे फासे अचूक पडले. मतांचे गणित विरोधकांच्या डोक्यावर चढले. एकच स्ट्रॉंग मराठा लीडर, बाकीचे डीलर ठरले. नेहमीप्रमाणे तेल तूप गेले, हाती धुपाटणे उरले. एक मराठा लाख मराठा म्हणत म्हणत नाचले. जरांगे मात्र अण्णा हजारे होता होता वाचले. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया छोट्याशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.